पळून कोण गेलं? पवार साहेबांना सोडून बाप तुमचा बापाच्या पाठीत खंजीर खुपसला हो. अरे त्यांनी थांबायला पाहिजे, तुम्ही थांबा. त्यांना उत्तर द्यायचं ते झालेलं आहे. शिवसेनेच्या नादा माझ्या नाही, शिवसेनेच्या नादाला लागू नका. त्या गद्दार शिंदे गटाने लागू लागू नये आणि गद्दार राष्ट्रवादीवाल्यांनी लागू. हे डरपोक आहेत. व्यापार करणं अपराध नाही, पण डरपोक आहे. मला डरपोक लोकांशी बोलायचंच नाही. मी त्यांना पार्लमेंटला त्यांच्या सुदैवानं त्यांचा माईक बंद चालू होता आणि आम्ही विरोधी पक्षात असल्यामुळे माझा माईक बंद होता, नाहीतर माझं उत्तर रेकॉर्डवरती आलं असतं. मी त्यांना उत्तर दिलंय. आणि भारतीय जनता पक्षाच्या I T सेलनी जणू काय praful patel हे फार मोठे योद्धे आहेत, हा सेकंड वर्ल्ड वॉरमध्ये जर्मनीत जाऊन युद्ध जिंकून आले आहेत आणि मग ते भंडाऱ्यामध्ये उतरले, अशा तऱ्हेने जे काय दाखवलंय. अहो, ओळखतो मी यार. अरे तुम्ही शब्द माझा कापाल. डरपोक हे आमच्याशी काय लढतायत? हे म्हणत होते रंग बदलला. अहो रंग कोणी बदलला? आम्ही आमच्या व्यासपीठावर शिवसेनेच्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये ठामपणे उभे आहोत. पळून कोण गेलं? पवार साहेबांना सोडून बाप तुमचा बापाच्या पाठीत खंजीर खुपसला हो. अरे त्यांनी थांबायला पाहिजे, तुम्ही थांबा. त्यांना उत्तर द्यायचं ते झालेलं आहे. वेळ पडली तर आता माझ्या गाडीमध्ये डिक्कीमध्ये पडले आहेत सगळे. ईडीचं चार्जशीट वाचा आणि माझ्या नादाला लागू नका. शिवसेनेच्या नादा माझ्या नाही, शिवसेनेच्या नादाला लागू नका. त्या गद्दार शिंदे गटाने लागू लागू नये आणि गद्दार राष्ट्रवादीवाल्यांनी लागू नये. तुम्ही सुखात आहात ना, तिकडे भांडी घासताय ना, त्यांची जुनी भांडी करताय ना, त्यांचे चपला बूट पॉलिश करताय ना, मग करत राहा. आमच्या स्वाभिमानाला डिवचण्याचा प्रयत्न करू नका. आम्ही स्वाभिमानी आहोत. आम्ही दिल्लीत जाऊन कोणाची बूट चटेगिरी करत नाही. आम्ही सत्तेचे भुकेले, सत्तेचे हपापलेले नाही. ठीक आहे, बघू, सत्ता येते सत्ता जाते, बाळासाहेबांचं वाक्य आम्हाला मान्य.